सांगली विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे अधिकृत उमेदवार सुधीरदादा गाडगीळ यांच्या विजयाची हॅट्रिक झाल्यामुळे भाजपच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये एक आनंदाचे आणि जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे सांगली जिल्हाध्यक्ष महेंद्रभाऊ चंडाळे यांनी देखील त्यांच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांसोबत शिवसेना कार्यालयासमोर जल्लोष साजरा केला. महेंद्रभाऊ चंडाळे यांनी Sangli Prahar न्यूज चॅनलच्या माध्यमातून सुधीरदादा गाडगीळ यांचे अभिनंदन केले व त्यांना भावी वाटचालीस त्यांच्या शुभेच्छा दिल्या.
विरोधात ही काँग्रेसवाली खिडकी, परंतु महायुतीच्या पाठीशी बहीण ही राहिली. एकनाथ शिंदेचा, महायुतीचा, जय भवानी.
म्हणजे तुमचं असं मत आहे की फक्त लाडक्या बहिणीमुळेच हा विजय झाला आहे?
आता सांगतो त्याच्यावर, हा महायुतीचा झालेला दणदणीत विजय हा विकासाचा विजय आहे, हा महायुतीचा विजय आहे. या निवडणुकीच्या रणसंग्रामामध्ये जेवढे पदाधिकारी कार्यकर्ते राबले हा त्यांचा विजय आहे आणि विकासाच्या पाठीशी राहिलेल्या या जनतेचा विजय आहे आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा गतिमान विकास करायचा हा विजय आहे. गेली 2 वर्ष सातत्यानं अहोरात्र काम करणाऱ्या मुख्यमंत्र्यांचा हा विजय आहे आणि शिवसेनेच्या वतीनं आम्ही सांगलीच्या गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो की परत या महायुती सरकारचा मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब व्हावा म्हणून.
मुख्यमंत्री साहेबांचं, एकनाथभाई शिंदे साहेबांचं, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांचं.
महाराष्ट्रामध्ये विरोधक म्हणत राहिली गद्दार गद्दार, परंतु महायुती आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच या महाराष्ट्रातल्या गोरगरीब जनतेचा म्हटले आधार. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
अशा विविध घडामोडींचा आढावा घेण्यासाठी Sangli Prahar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.